नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज तेवीस ऑगस्ट दुपारचे दोन वाजत आहेत. आज आपण तेवीस, चोवीस आणि पंचवीस ऑगस्टचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक कमी दाबाचा पट्टा इकडे कोकणापासून असाच मध्य प्रदेशपासून सक्रिय आहे, या भागातून या भागापर्यंत. तसेच axis of monsoon Punjab, Delhi, Uttar Pradesh करत बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम बंगालच्या आसपास सक्रिय आहे आणि मागील दोन तीन दिवसापासून कमी दाबाचं क्षेत्र या भागात होतं. याचंच रूपांतर आता चक्राकार हवेच्या स्थितीत झालेलं आहे आणि हे सध्या कोकणाच्या समुद्र किनारपट्टीवर सध्या ही चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. आता मागील काही दिवसापासून दक्षिण महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी म्हणजेच सातारा, पुणे, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यातून, सोलापूर या जिल्ह्यातून काही भागात मुसळधार मेघगर्जनेसह पाऊस झालेला आहे. मात्र कालपासून या पावसाची तीव्रता कमी झालेली आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे नाशिक जिल्ह्यात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस सध्या सक्रिय आहे. नंदुरबारच्या पश्चिम भागात तसेच मध्य भागात थोडाफार हलका मध्यम मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे. तसेच पालघर जिल्ह्यातसुद्धा हलका मध्यम पाऊस सध्या सक्रिय आहे. उर्वरित ढगाळलेलं हवामान राज्यात संपूर्ण जिल्ह्यातून आहे. हलके मध्यम थेंब कुठेतरी पडत असतील. विशेष पाऊस राज्यात हा जो विभाग सोडला, नंदुरबार, नाशिक, पालघरचा आहे, हा विभाग सोडला तर विशेष पाऊस राज्यात कुठेच सध्या सक्रिय नाही आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तेवीस ऑगस्टचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर चोवीस आणि पंचवीस ऑगस्टचा. आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला, हलका मध्यम पाऊस आज अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून कुठेतरी हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आजसाठी तेवीस ऑगस्टसाठी आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यातून सुद्धा हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून या पट्ट्यातून सक्रिय राहतील. उर्वरित नंदुरबार, धुळे, नाशिक, ठाणे, मुंबई, पालघर हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सातारचे दक्षिण भाग हा जो पट्टा आहे या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. कुठेतरी हलका मध्यम पाऊस राहील. याची व्याप्ती थोड्याफार क्षेत्रासाठी राहील, असं काही नाही की सर्वच ठिकाणी पाऊस होईल. कुठेतरी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आजसाठी राहील. यानंतर जळगाव, बुलढाणा, बीड, पुणे, सातारचे उत्तर आणि दक्षिण भाग हा जो पट्टा आहे, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यातून आज मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी तेवीस ऑगस्टसाठी राहील. तसेच अकोला, वाशिम, बुलढाण्याचे राहिलेले भाग, परभणी, बीड या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच तेवीस ऑगस्टसाठी आहे. त्यानंतर आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर कोणत्या तालुक्यातून आज जरा पावसाची शक्यता जास्त राहील, तर इकडे अक्राणी, ताळोडे, शहादा, नंदुरबार, नवापूर, शिरपूर, सिंदखेड, साक्री, धुळे, याच्यानंतर सुरगणा, कळवण, दिंडोरी, पैंट, त्र्यंबकेश्वर, नाशिक, इगतपुरी, सिन्नर हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी राहील. यानंतर पालघर जिल्ह्यात पालघर, डहाणू, जावर तसेच विक्रमगड, वाडा, शहापूर, भिवंडी, कल्याण हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून सुद्धा मध्यम मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. यानंतर चोपडा, यावर, रावेर, याच्यानंतर धरणगाव, परोळा, जामनेर, पाचोरा, भडगाव तसेच चाळीसगाव, सोयगाव, कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, पैठण, कन्नड, वैडा वैजापूर हा जो प पट्टा आहे, खुलदाबाद हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. उर्वरित पाथर्डी, नेवसा, श्रीरामपूर, राहता, संगमेश्वर, अको अकोला हा जो पट्टा आहे, पारनेर या पट्ट्यातून सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जना व पावसाची शक्यता आजसाठी राहील. हे जे तालुके सांगितलेत असं काही नाही की सर्वच तालुक्यातून पाऊस होईल, थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज या जिल्ह्यातून आहे, पण सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून नसेल. तर हा झाला आजचा जिल्हा वाईज आणि तालुका वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा चोवीस ऑगस्टचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज या सर्व जिल्ह्यातून उद्यासाठी राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस नसेल. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बीड हा जो पट्टा आहे मेघगर्जनेसह पाऊस या पट्ट्यातून उद्यासुद्धा सक्रिय राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी हा जो पट्टा आहे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज कुठेतरी या पट्ट्यातून राहील. बीड, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा हा जो पट्टा आहे मेघगर्जनेसह पाऊस, स्थानिक पातळीवर ढग निर्माण होतील दुपारनंतर आणि मेघगर्जनेसह पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. विदर्भात उद्यासुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस विदर्भात नसेल. ज्या भागात स्थानिक ढग निर्माण होतील त्या भागात हा पाऊस सक्रिय राहील.
त्याच्यानंतर पंचवीस ऑगस्ट रोजी नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर हा जो पट्टा आहे मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज पंचवीस ऑगस्ट रोजी या पट्ट्यातून आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून हलका मध्यम किंवा मुसळधार पाऊस अधूनमधून सक्रिय राहील. सातारा पश्चिम घाटभाग, कोल्हापूर पश्चिम घाटभाग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर थोड्याफार क्षेत्रासाठी स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारनंतर मेघगर्जना व थोडाफार पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. सार्वत्रिक असा नसेल, व्याप्ती थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर हा जो पट्टा आहे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. विशेष पाऊस या पट्ट्यातून नाही आहे. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, जळगावचे राहिलेले भाग हा जो पट्टा आहे मेघगर्जनेसह पाऊस या पट्ट्यातून सुद्धा पंचवीस ऑगस्ट रोजी सक्रिय होईल दुपारनंतर. सार्वत्रिक असं नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. ज्या भागात ढग स्थानिक ढग निर्माण होतील त्या भागात हा पाऊस पडेल. तर हा झाला आपला तेवीस, चोवीस आणि पंचवीस ऑगस्टचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच रत्नागिरी, पुणे, नाशिक, ठाणे, मुंबई, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मध्यम स्वरूपाचा किंवा एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, नगर हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच तेवीस ऑगस्टसाठी दिलेला आहे. तर हा होता तेवीस, चोवीस आणि पंचवीस ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.